नमस्कार मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आज आपण येथे वटाणा बटाट्याची ग्रेवी किंवा रस्सा भाजी पाहणार आहोत अतिशय अप्रतिम अशा चवीची ही रसाभाजी आपण नेहमीच करत असतो चपाती भाजी पुरी घरामध्ये काही कार्यक्रम असला तर वटाण्या बटाट्याची भाजी हमखास घरामध्ये बेत केला जातो हीच भाजी एका वेगळ्या पद्धतीने ही ग्रेव्ही आपण येथे तयार केलेली आहे इतकी सुंदर तयार झाली की लग्नाच्या पंक्तीत बसलेला आनंद तुम्हाला नक्की येईल रेसिपी तयार करण्यासाठी पाच मध्यम आकाराचे बटाटे येथे सोलून पाण्यामध्ये घालून घेतले एक वाटी वटाणा फ्रेश असा सोलून घेतलेला आहे या पद्धतीने बटाट्याच्या आपल्याला मध्यम अशा फोडी तयार करून घ्यायच्या आहेत आता एक छोट मिक्सरचं भांड घेऊन त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा एक मध्यम आकाराचं टोमॅटो घालून घ्यायचं सात ते आठ लसूण पाकळ्या एक छोटा अद्रकचा तुकडा बारीक असा कट करून घ्यायचा आणि हे सर्व एकत्र घालून घ्यायचं एक, एक छोटी वाटी शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचं आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आता आपल्याला यामध्ये एक वाटी धुवून घेतलेली कोथंबीर घालून घ्यायची भरपूर अशी कोथंबीर घालून छान अशी पेस्ट येथे या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सहा पळ्या तेल घालून घ्यायचं तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची येथे मोहरी आपल्याला छान फुटू द्यायची आहे त्यामुळे चव छान लागते त्यानंतर एक चमचा जिरे घालून घ्यायचे जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हळद पावडर घालून घ्यायचं दोन तेजपत्ता आणि त्यानंतर बटाट्याच्या सर्व फोडी फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत एक वाटी वटाणा सोलून घेतलेला घालून घ्यायचा आणि दोन्ही आपल्याला चार ते पाच मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे यामुळे वटाणा बटाट्याची रस्सा भाजी पटकन अशी शिजली जाते आता चवीनुसार सर्व मीठ येथे मी एकत्रच घालून घेतलं मिठामध्ये आपल्याला बटाटा छान असा परतून घ्यायचा आहे त्यामुळे बटाटा खाताना अजिबात अळणी लागत नाही हे पहा छान असं परतून घेतल्यानंतर आता तयार करून घेतलेली ग्रेवी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे सर्व ग्रेवी येथे आपण घालून घेतली दुसऱ्या बाजूला आता एक चमचा गरम मसाला पावडर एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून UH! घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं सर्वप्रथम मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे त्यामुळे ग्रेवी छान अशा कलरची तयार होते आता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून छान असं तेल सुटेपर्यंत हे सर्व परतून घ्यायचं आहे भाजीसाठी जी ग्रीवी आपण मिक्सर मधून काढली ती सर्व कच्चे होते आता ते छान असं परतून घेतल्यामुळं या ग्रेव्हीला अतिशय अप्रतिम अशी चव येते मसाले सर्व मिक्स केल्यानंतर आता तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता अतिशय अप्रतिम असा कलर येथे आपल्या मसाल्यामुळे भाजीला आलेला आहे आणि ग्रेव्ही ही आपली छान अशी तयार झाली येथे सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर देऊन घ्यायची आहे ग्रेव्ही शिजवताना कुठेही आपल्याला गॅस वाढवायचा नाही आता हळूहळू हल। तेल सुटायला सुरुवात झाली छान असं तेल सुटलेलं आहे आता वटाणा बटाटा शिजण्यासाठी यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपण यामध्ये एका वाटीच्या प्रमाणात घालून घेतलं आता अजून एक वाटी, वाटी पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे तुम्हाला रसा कशा प्रकारचा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता आता सर्व फोडणी दिल्यानंतर गॅस वाढवून या पद्धतीने एक मोठी उकळी आणून घ्यायची एक छान अशी उकळी आल्यानंतर आता मंद गॅसवर आपल्याला ही सर्व भाजी बटाटा व वटाणा छान असा शिजेपर्यंत शिजून घ्यायची आहे पाच मिनिटांनी येथे झाकण काढून आपल्याला हे सर्व एकदा छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्याची ग्रेव्ही किंवा रस्साही आपला छान असा तयार झालेला आहे हे पहा या पद्धतीने आपला रस्सा येथे तयार झालेला आहे अजून आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजून घ्यायची येथे मी गॅस बंद करून घेतला आपल्या बटाणा बटाट्याच्या भाजीचा वास अतिशय सुंदर असा आलेला आहे आणि तुम्ही रंगही पाहू शकता अतिशय अप्रतिम असा रंग आलेला आहे पाच मिनिटासाठी थंड करून घेतल्यानंतर हे पहा या पद्धतीने आपली ग्रेव्ही येथे तयार झाली आता कट करून घेतलेली कोथंबीर आपल्याला भाजीवर घालून घ्यायची आणि भाजी येथे आपल्याला सर्व करून घ्यायची ही भाजी तुम्ही भाकरी चपाती पुरी बरोबर तर अतिशय अप्रतिम अशी लागते तसंच खिचडी बरोबर सुद्धा सर्व करू शकता तर अतिशय अप्रतिम अशा चवीची ही रस्सा भाजी किंवा ग्रेव्ही आपण येथे पाहिली वटाणा बटाटा आपण नेहमीच करतो परंतु कधीतरी अशा वेगळ्या मसाल्यात केला तर तो अतिशय अप्रतिम अशा चवीचा लागतो ही भाजी लग्नाच्या पंक्तीत जशी भेटते तशीच याची चव झालेली आहे तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल बटन नक्की प्रेस करा खा प्या आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद